An exclusive collection of diamond jewelry by P N G.
Prakash Abitkar हे आनंदराव आबिटकरचा मुलगा म्हणून आम्ही त्यांच्याकडे बघत नाही. आपण सर्वजण राधानगरी, भुदरगड आणि आजरा तालुक्यातल्या साडेतीन लाख लोकांचा तो लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही बघतोय. तुमचा आमचा लोकप्रतिनिधी आमदार म्हणून आम्ही त्यांच्याकडे बघतोय. काय आमदारनं करामत केली? करामत अशी केली, उद्धव बाळासाहेब ठाकरेंना फसवून, गद्दारी करून, पन्नास खोके घेऊन कुठे गेले? म्हणजे तुम्हाला ताज्या आठवणी आहे, गुवाहाटीच गाठली वाघानं. मित्रांनो, हा कलंक प्रकाश आबिटकरच्या एकट्याच्या कपाळावर नाही, तो तुमच्या आमच्या साडेतीन लाख लोकांच्या कपाळावर बसलाय. गद्दारी त्यांनी केली आणि म्हणून या गद्दाराला धडा शिकवण्यासाठी, या मतदारसंघावर पडलेल्या गद्दारीचा शिक्का पुसून टाकण्यासाठी उद्याच्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी ताकदीनं उतरण्याची नितांत गरज आहे. आम्ही आमच्या काळामध्ये अकुर्डाला एम I D C आम्ही मंजूर केले होते. भूमी संपादनाचं काम चालू झालं, भूमी संपादन केलं. एम I D C चे अधिकारी नाव लावायला आले, तिथल्या लोकांनी विरोध केला, किंमत वाढवून द्या. मी आमदार असताना मौनी विद्यापीठामध्ये शेतकऱ्यांची आणि कलेक्टरची संयुक्त बैठक घेतली आणि शेतकऱ्यांच्या मताप्रमाणे त्या किमती केल्या. तसं परिपत्रक काढला, आदेश काढला कलेक्टरने आणि एम I D C ची नावं त्या जमिनीवर लागली. आम्हाला वाटलं बरं झालं पुढं, परंतु दुर्दैवानं मी पराभूत झालो आणि काहीही घडलं नाही पुढं.
एक घडलं, आबिटकरांच्या कारकिर्दीमध्ये ती एम I D C रद्द झाली. आता एम I D C रद्द झाल्यावर पैसे तरी शेतकऱ्यांना दिले नव्हते, त्यांच्या जमिनीवर शेरा होता, तो शेरा कमी करा म्हणून तिथले शेतकरी आज अखेर धडपडत आहेत. पुन्हा जरी शेरा कमी झाला नाही, फक्त एका नंबराचा शेरा, दोन नंबराचा शेरा कमी केला, पंचवीस एकर जमिनीचा शेरा कमी केला आणि ती पंचवीस एकर जमीन या बहादर आमदारांना आपल्या नावावर करून दिली. एवढं मोठं काम. पलीकडे आम्ही गेलो होतो पिंपळ आपल्या भोगावती परिसरामध्ये कौलव नावाचं गाव आहे. कौलवच्या बाजूला पूर्वेला प्रचंड मोठा डोंगर आणि सपाट जमीन आहे. पासष्ट एकर गायरान आहे. त्या गायरांवर ह्या बाबाचा डोळा गेला. ती पासष्ट एकर जमीन गावसभेचा ठराव नाही, मागणीचा एम I D C करा म्हणून, ग्रामपंचायतीचा ठराव नाही, शेतकऱ्यांची मागणी नाही, पण एम I D C मंजूर केली. आणि मंजूर करताना मोठी गंमत केली. दोन महिन्यापूर्वीची गोष्ट आहे ही. एक महिन्यापूर्वी आंदोलन केलं, उपोषणला शेतकरी बसले, गावकरी बसले. ती पासष्ट एकर जमीन खरं म्हणजे जिथं जिथं दिली असेल ज्या ज्या एम I D C मध्ये त्या त्या इंडस्ट्रीला दहा गुंठ, वीस गुंठ, एक एकर, पाऊन एकर अशी दिली जाते प्लॉट पाडून. पण जी आर मध्ये अशी मेघ घातली की ती एकाच कंपनीला द्यावी. त्यानं कंपनी स्थापन करून पासष्ट एकर जमीन हडप करायला निघाला. काय कर्तृत्ववान आमदार आहे, कार्य सम्राट आमदार. ही कार्याची पोचपावती आहे. शिवडाव सोनवडे घाट, बापू तुम्ही सभापती असल्यापासून त्याच्या अगोदरपासून मागणी होती. त्या मागणीचा पाठपुरावा दिनकरराव जाधवांनी केला, बजरंग देसाईंनी केला, मी केला. माझ्या कारकिर्दीमध्ये आमच्या हद्दीतला शिवडावरून जाणारा रस्ता शेवटच्या टोकापर्यंत कोल्हापूरच्या हद्दीपर्यंत आम्ही केला. छगन भुजबळ नाव कालचा राहिला होता घाटाचा, फॉरेस्टची अडचण होती. हे आमदार झाले, दोन वर्षात सांगितलं की माझे आमदारांना काहीच केलं नाही, मी एक वर्षाच्या आत हा घाट पुरा करणार आणि पुढच्या वर्षी दसऱ्याला माझ्या गाडीनं मी खाली कोकणात दसऱ्याला जाणार.
काय झालं दहा वर्षात? एक इंच सुद्धा त्या घाटाचं काम झालं नाही मित्र. भ्रष्टाचाराचं कुरण त्या ठिकाणी चालू आहे. हे सगळं एकदा बंद पाडण्यासाठी आपण ताकदीनं उद्याच्या निवडणुकीमध्ये सर्वांनी उतरण्याची गरज आहे. विश्वनाथराव मगाशी म्हटले चुकीचं बोलला, अहो जरा ऐकून जावा, चुकीचं बोलला, उमेदवारी अजून फायनल नाही म्हटली. मगाशी बोलता बोलता बोलली, अहो पक्ष फायनल नाही म्हणा, अजून उमेदवार फायनल झालाय. मी लढणारच आणि जिंकणार आहे. तुम्ही सर्वजण माझ्या पाठीशी असताना मी भिणारा कार्यकर्ता नाही. आयुष्यभर माझी पाठराखण तुम्ही केलेली आहे. एक एक माणसं म्हातारी झाली, चालाईना गणपतराव सारखी, अजून सुद्धा म्हणतात माझा किती माझा गुन्हा आहे. असे असंख्य कार्यकर्ते या विभागामध्ये आहेत. बापूंनी तरी आयुष्य माझ्यासाठी अर्पण केलेलं आहे, अर्पण केलंय म्हणतो. अशी कितीतरी माणसं आहेत की ज्यांचे आयुष्यभर उपकार माझ्यावर झालेले आहेत. तुमच्या प्रेमानंच मी मोठा झालोय, तुमच्या प्रेमातच तुमच्या ऋणातच राहायची माझी इच्छा आहे. माझ्या आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत जनतेची सेवा करायचा मी निर्धार केलेला आहे. आणि माझ्यावर ज्या ज्या जबाबदाऱ्या तुम्ही सोपवल्या त्या त्या मित्रांनो खूप चांगल्या पद्धतीने मी पार पाडल्या. या बिद्रीच्या माळावर चाळीस वर्ष संघर्ष जवळून बघणारा के पी पाटील आहे. विश्वनाथ अण्णा विरुद्ध हिंदूराव पाटील, हिंदूराव पाटील विरुद्ध हरिभाऊ कडव, हिंदूराव पाटील विरुद्ध बजरंग देसाई, दिनकरराव जाधव, अनेक संघर्ष बघितले. शंकर धोंडी पाटील, खरं कोणत्याही आमदारनं कारखाना बंद करायचा निकाल कधी घेतला नाही. जी सत्ता आमदारकीची त्यांच्या हातात आहे ती निरंकुश पद्धतीनं, चुकीच्या पद्धतीनं, लोकांना हानिकारक अशा पद्धतीचं ते वापरताय. आणि म्हणून त्या सत्ता केंद्रापासूनच हद्दपार करायचा निकाल उद्याच्या निवडणुकीत तुम्हाला आणि मला सर्वांना घ्यावा लागणार आहे. त्यासाठी आपण मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो, गावातल्या ग्रामपंचायतीचं भांडण असेल, डेअरीचं दुधातलं इकडे घालायचं का तिकडे घालायचं, त्यानं माझ्या डेअरीचं बंद केलं तिकडे घालतो, त्याला दाखवतो. अरे बाबा दाखवू नकोस, ही निवडणूक ती दाखवायची नाही.
ही निवडणूक शत्रूला गाडायची आहे आणि म्हणून आपापसातले सारे मतभेद बाजूला करूया आणि पुन्हा एका जिवाटीनं, एका ताकदीनं के पी पाटलांना उद्याच्या निवडणुकीमध्ये राज्याच्या विधानमंडळामध्ये पाठवण्याचा निकाल आपण सर्वांनी घ्यावा अशी पुन्हा एकदा आपणा सर्वांना कळकळीची विनंती करतो.